नमस्कार. आपल्या रोजच्या आयुष्यात अनेक छोट्या मोठ्या आरोग्य समस्या असतात, बरोबर? पण त्यावर एक साधा घरगुती आणि आयुर्वेदिक उपाय असू शकतो, हे आज आपण पाहणार आहोत.
आता जरा विचार करा, मी काही समस्या सांगणार आहे, त्यापैकी काही आपल्या ओळखीच्या वाटतात का? आपण अनेकदा याकडे दुर्लक्ष करतो, पण यावर एक अगदी सोपा उपाय असू शकतो.
बघा, तोंडाला सतत वास येणं किंवा मग ॲसिडिटी आणि गॅसचा भयंकर त्रास, पोट साफ होत नाही, वजन तर काही केल्या कमी होत नाही, सारखी सर्दी, ॲलर्जी आणि काहींना तर किडनी स्टोनचा त्रास पुन्हा पुन्हा होतो. यापैकी काहीतरी होतच असतं, नाही का?
मग ह्या सगळ्यावर उपाय काय? तर उपाय आहे आणि तो आपल्या विचारापेक्षा खूप खूप सोपा आहे. एक असा आयुर्वेदिक उपाय जो अगदी सहज करता येतो. हो, अगदी बरोबर पाहिलं. हा उपाय म्हणजे कोणतंही महागडं औषध नाहीये, तर आपल्या घरात, स्वयंपाकघरात सहज सापडणारी एक गोष्ट आहे. एका ग्लास पाण्यात फक्त अर्धा लिंबू.
पण थांबा, इथेच तर खरी गंमत आहे. फक्त लिंबू पाणी पिऊन चालणार नाही. खरा आयुर्वेदिक फायदा हवा असेल तर आपण काय पितो यापेक्षाही जास्त महत्त्वाचं आहे की आपण ते कधी पितो. वेळ चुकली तर फायदा नाही.
चला, आता यामागचं विज्ञान किंवा म्हणा की रहस्य समजावून घेऊया. ॲसिडिक ते अल्कलाईन, म्हणजे एक आंबट फळ ॲसिडिटीला कसं काय कमी करू शकतं?
हो, हा प्रश्न पडणारच. लिंबू म्हणजे सायट्रिक ॲसिड, चवीला आंबट, मग ते पोटातलं ॲसिड कसं कमी करणार? हे तर उलटं वाटतंय, नाही का?
इथेच तर लिंबाची जादू आहे किंवा म्हणा की विरोधाभास आहे. बाहेर असताना लिंबू ॲसिडिक असतं सायट्रिक ॲसिडमुळे. पण गंमत बघा, जसं ते आपल्या पोटात जातं, पचनक्रियेत त्याचे गुणधर्म पूर्णपणे बदलतात आणि ते अल्कलाईन म्हणजे क्षारीय बनतं. आणि मग हेच अल्कलाईन रूप पोटातल्या जास्तीच्या ॲसिडला शांत करतं, म्हणजे न्यूट्रलाइज करतं. आहे की नाही कमाल?
आणि इतकंच नाही, याचा अजून एक जबरदस्त फायदा आहे. लिंबामध्ये पेप्टिक फायबर नावाचा एक घटक असतो. ह्याचं काम काय? तर ते आपली भूक नियंत्रणात ठेवतं. मग उगाचच जास्त खाल्लं जात नाही आणि वजन नियंत्रणात ठेवायला मदत होते. म्हणजे दुहेरी फायदा.
चला मग आता हे करायचं कसं ते अगदी व्यवस्थित समजावून घेऊया. ही आहे योग्य 10 मिनिटांची पद्धत. आणि एक लक्षात ठेवा, ह्यातली प्रत्येक गोष्ट तशीच्या तशी करणं महत्वाचं आहे. फक्त 4 सोप्या पायऱ्या आहेत, नीट लक्ष द्या. पहिली, अर्धा ग्लास पाण्यात अर्धा ताजा लिंबू पिळायचा. कापून ठेवलेला नको, ताजा हवा. दुसरी आणि सगळ्यात महत्वाची पायरी, हे पाणी जेवणाच्या बरोबर 10 मिनिटं आधी प्यायचं. तिसरं, दिवसातून किमान 2दा म्हणजे मुख्य जेवणांच्या आधी हे करायचं. आणि चौथी गोष्ट, हे प्यायल्यानंतर साध्या पाण्याने फक्त एक चूळ भरायची. बस इतकंच.
आता एक अत्यंत महत्त्वाची सूचना. या पाण्यात दुसरं काहीही म्हणजे काहीही घालायचं नाही. साखर नाही, मीठ नाही, काळं मीठ नाही, काहीच नाही. फक्त आणि फक्त लिंबू आणि पाणी. तरच याचा तो खरा आयुर्वेदिक फायदा मिळेल.
बरं, इतकं सगळं नेमकं केलं तर मग ह्याचे फायदे काय मिळतात? चला बघूया या साध्या सवयीचे जबरदस्त परिणाम.
सगळ्यात आधी एक मोठा आणि थक्क करणारा फायदा. ज्या लोकांनी ही पद्धत नियमितपणे वापरली आहे ना, त्यांच्यामध्ये किडनी स्टोन परत होण्याचा धोका तब्बल 90% कमी झाल्याचा अभ्यासात दिसून आलाय. 90% हा आकडा खूप मोठा आहे.
चला थोडक्यात बाकीचे फायदे पण बघूया. आपलं पचन सुधारतं, म्हणजे ॲसिडिटी, गॅस, बद्धकोष्ठता यासारखे त्रास जातात. वजन नियंत्रणात राहायला मदत होते, कारण भूक कमी होते आणि चरबी कमी होते. व्हिटॅमिन सीमुळे प्रतिकारशक्ती वाढते, त्यामुळे सारखी सर्दी खोकल्याची किरकिर कमी होते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पोटाचं आरोग्य सुधारल्यामुळे खाल्लेल्या अन्नातून पोषक तत्व शरीर जास्त चांगल्या प्रकारे शोषून घेतं. तर मग विचार करा, आयुर्वेदात सांगितलेलं हे इतकं सोपं प्राचीन ज्ञान आपल्या आजच्या धावपळीच्या आयुष्यातल्या अनेक आरोग्य समस्यांवरचा एक सोपा आणि प्रभावी उपाय ठरू शकतं का? नक्कीच विचार करण्यासारखी गोष्ट आहे.